नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर चला आज आपण बनवणार आहोत पापड. या पापडासाठी आपण अर्धा किलो उडदाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा किलो मुगाचं पीठ घेतलेलं आहे किंवा मूग डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं करतीये आई. आईने हे सगळं पीठ वगैरे मळलंय व्यवस्थित. आता हे पीठ आहे ना थोडं घट्ट मळायचं आहे हां, जेणेकरून आपल्याला नंतर पुन्हा ते ठेचायचं आहे. आपण नेहमी चपातीचं वगैरे पीठ मळतो त्या पद्धतीने अजिबातही मळायचं नाहीये. आता अर्धा अर्धा किलो दोन्ही डाळींचं पीठ घेतल्यानंतर ना हा एक जो रामबंधूचा पापड मसाल्याचं पॅक आहे, हे एक पॅक त्याच्यामध्ये पूर्णपणे टाकायचं आणि त्यानंतर लागेल तसं पाणी बसवत खूप घट्ट पीठ मळायचं. हे बघा, मी पूर्ण प्रेशरने दाबते तरी सुद्धा बोट आत जात नाहीये. याही पेक्षा कडक मळलं तरीही चालेल, की जेवढं पीठ कडक असेल तेवढं चालेल, पण पातळ मात्र नकोय. त्यानंतर थोडा वेळ ते डब्यात झाकून ठेवलं. त्यानंतर ना काय केलं आईने, की ते थोडं-थोडं पीठ घेऊन काय केलं, ते खलबत्त्यामध्ये ठेचलं आणि त्याला ठेचून ठेचून थोडंसं स्मूथ करायचं. आता स्मूथ पण असं करायचंय, की ते ठेचून झाल्यानंतरही चपातीच्या पिठा इतकं पातळ होता कामा नाही. हे पीठ थोडंसं जाडसर किंवा घट्टसरच असतं. त्यानंतर ना त्याला असं एक मम्मीने दोऱ्याच्या फॉर्मॅटमध्ये त्याला शेप दिला. त्यानंतर ना हाताने शेप देऊन झाल्यानंतर ना त्याला कट केलं जातं. एखाद्या सरफेसवर तुम्ही चाकूने सारखे असे त्याचे काय करू शकतात, कट करू शकतात किंवा गोळे किंवा पेढे तयार करू शकतात. पण गावी एक वेगळी आणि सोपी पद्धत वापरली जाते. तर त्यामध्ये तुमच्या पायामध्ये असा दोरा पकडला जातो आणि त्या दोऱ्याने मग ते पेढे कट केले जातात. ही प्रोसेस फार फास्ट होते आणि सोपी आहे, ईझी आहे. गोळे एकसारखे करायचे. त्यानंतर ना या पेढ्यांना थोडासा असा राऊंड असा आकार द्यायचा आहे आणि एका डब्यामध्ये हे पेढे आपल्याला काय करायचे, ठेवायचे. आता हे डब्यामध्ये पेढे ठेवल्यानंतर ना त्याला झाकण लावून ठेवायचं आहे, जेणेकरून ते काय होतील, थोडेसे ओलसर राहतील. आता जोपर्यंत तुम्ही पापड करता आहात तोपर्यंत काय करायचंय, कंटिन्युअसली त्यावर झाकण ठेवायचंय. पेढा घेतला, लाटला की लगेच लाटत असताना त्यावर झाकण आपल्याला ठेवायचं. अजिबातही ओपन ठेवायचं नाही, नाहीतर हे पीठ पुन्हा काय होतं, खूप कडक होतं. अशा पद्धतीने त्यांनी सगळी प्रोसेस केली. आता माझा तर अभ्यास चालू आहे, त्यामुळे मी ही गोष्ट करणार नव्हते. पण त्यांचं घरचं सगळं उन्हाळ काम ऑलरेडी अगोदर झालेलं आहे आणि हे माझ्यासाठी पापड करायची तयारी चालू आहे. मग आता एकाच दिवशी 2 किलो करण्याऐवजी दोन्ही दिवस एक एक करून ते करतात. म्हणून हे 1 किलोचं मेजरमेंट तुम्हाला प्रॉपर बरोबर मी दिलेलं आहे. हे बघा, आता दुपारच्या वेळेस त्या दोघी जणी मिळून काय करतात, पापड करतात. तर त्या डब्यावर बघा कंटिन्युअसली झाकण उघडं ठेवायचं नाही. डबा नसेल तर एखाद्या कॅरी बॅगमध्ये वगैरे व्यवस्थित ठेवायचं ते. असं सगळीकडून पापड व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे गोल. त्याला कमीत कमी पीठ लावायचं आहे आणि मस्त असा पातळ लाटायचा आहे, कडा जास्त लाटून घ्यायच्या आहेत. छान असा पापड ताणतोय. अशा पद्धतीने मस्तपैकी फिरवून फिरवून पापड लाटायचे. आता आज 1 किलोचे पापड होतील आणि उद्या 1 किलोचे पापड होतील. आता हे पापड काय आहे ना, घरातच लाटायचे, घरातच फॅन खाली एका कागदावर काय करायचे आपल्याला, टाकायचे. आणि त्यानंतर ना थोडेसे ते काय झाले, पटकन ते वाळतात.
तर त्याचं थोडंसं तोंड उलटं व्हायला लागलं, की त्याला काय करायचं, एकावर एक गठ्ठा करून ठेवायचा उलटे मांडून, जेणेकरून ते पापड सरळ राहावेत. आणि मग थोडं दुसऱ्या दिवशी पण थोडंसं काय करायचं आपण त्याला ऊन दाखवायचं 10-15 मिनिटं, तेही मी टाकले आणि ऊन दाखवलं, की ऊन दाखवत असताना पुढे-पुढे पापड टाकत गेलं, की लगेच बॅक साईडने परत येऊन मागचे पापड उचलायला सुरुवात करायची. कारण उन्हात त्याची तोंड उलटी व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे काय करायचं, उचलल्यानंतर ते उलटे टाकायचे एकावर एक, म्हणजे पुन्हा ते फ्लॅट होतात. घरीच बनवलेले पापड आहेत. याच पापडापासून आपण मसाला पापड बनवला होता. त्याचाही व्हिडिओ मी ऑलरेडी अगोदर टाकलेला आहे. चवदार आहे, पौष्टिक आहे, घरच्या घरी बनवलेले होममेड आहेत. आणि अशा पद्धतीने उन्हाळकाम तुमच्या सगळ्यांचं करून झालंय की नाही मला नक्की कळवा. गावी तर ऑलमोस्ट उन्हाळकाम झाले, मला यायला लेट झाल्यामुळे. पण मी सांगितलं होतं की मी येऊस तोपर्यंत माझ्या वाट्याचे पापड करू नका, मला त्याचा व्हिडिओ करायचा आहे. पण अनफॉर्च्युनेटली मला काही वेळ मिळालेला नाही आहे त्यांना हेल्प करण्यासाठी, कारण माझे पेपर आहेत आणि आता आपल्याला करायचा आहे अभ्यास. चला तर मंडळी, मग आता लागते अभ्यासाला. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता उन्हाळा कामातले बाकी काय व्हिडिओ येतील ते माहीत नाही, पण नक्कीच तुम्हाला काय करेल मी लवकरात लवकर गव्हाच्या चिकाचा जे आहे ना कुरडईचा चिक, त्याचा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग आता आपण भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.